आज आपण या येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होते आणि झेंडे साहेबांना उमेदवारी मिळाल्याच्या नंतर संपूर्ण पुरंदर आणि हवेलीमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यामध्ये राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी साहेबांना उमेदवारी देऊन एक पुरंदरमध्ये एक विकासाचा चेहरा, एक विकासाचं काम करणारं नेतृत्व म्हणून झेंडे साहेबांच्या आपण सर्वजण पाहतो. आत्ताच बाळासाहेब आप्पांनी सांगितल्याप्रमाणे या परिसरामध्ये जी जी काही भीषण परिस्थितीला आपण काही पाच सहा महिन्यापूर्वी सामोरं जात होतो, पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, जनावरांना चाऱ्याच्या छावणी असेल, या तक्रारवाडीला जवळपास चार पाच महिने चालवलेली छावणी असेल, असे विविध त्या ठिकाणी लोकांच्या हिताची कामं झेंडे साहेबांनी त्यांच्या माध्यमातून केली. आणि तोच त्या ठिकाणी नानांनी आता मनोगत व्यक्त करताना सांगितलं की गुंजवणीच्या पाण्यावरती आपण सर्वजण इतक्या वर्षी या ठिकाणी प्रस्थापितांना मतं देतोय, दहा वर्ष पंधरा वर्ष झाले यांना मतं देऊन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ठोस काम या मंडळींना त्या ठिकाणी करता आलं नाही. म्हणून या परिसरातली असेल मागणी आहे की जे विहीरचं पाणी आहे, जे वाहतं पाणी आहे ते जर आपल्या परिसरामध्ये आलं तर नक्कीच या परिसराचा विकास होईल. आज शिवरीची परिस्थिती अतिशय बिकट आहे. मला वाटतं एक महिनाभर पुरेल एवढंच पाणी असेल, परंतु नंतर डोंगर माथ्याच्या कडेला त्या ठिकाणी बिकट परिस्थितीला सामोरं जावं. त्या ठिकाणी शिवरीच्या अनेक वर्ष दुष्काळाच्या जाळा शिवरीने सोसल्या आणि ह्या जाळा कुठंतरी थांबवायच्या असतील तर त्या ठिकाणी झेंडे साहेबांना मतरूपी आशीर्वाद द्या. येणाऱ्या काळामध्ये शिवरीचा विकास करण्यासाठी मी जिल्हा परिषद सदस्य असताना विविध विकास कामं गावामध्ये केलेली आहेत. अनेक कामं त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. जी शिवरीमध्ये झेडपीची जेवढी कामं आहेत, अंतर्गत रस्ते असतील, पिण्याचं पाणी असेल, वेगवेगळ्या सेवा सुविधा देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलंय. येत्या काळामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना असेल किंवा त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत तीन पाच आणि साडेसातच्या मोटरींचं वीज बिल त्या ठिकाणी संपूर्ण माफी झालेली आहे. आता त्या ठिकाणी येणारं बिल शून्य रुपये या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय दुर्गाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो की आता येणारं बिल आहे, लाईटचं मोटरचं बिल त्या ठिकाणी शून्य रुपये येते. हे सर्व अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांना शक्य झाले. म्हणून येत्या काळामध्ये या पुरंदर आणि हवेलीचा विकास करण्यासाठी आपण सर्वजण ज्या पद्धतीने आपण सांगितलं की राज्यामध्ये उच्चांकी दर देणारा कारखाना म्हणजे सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, त्याच पद्धतीचं या भागातील जी एम I D C आहे तिचं विस्तारीकरण व्हावं, वेगवेगळे उद्योग या आपल्या तालुक्यामध्ये यावेत आणि तरुणांना त्या ठिकाणी त्यांच्या दोन हातांना काम मिळावं यासाठी एक एम I D सीच्या माध्यमातून एक वेगळा काम करण्याची भूमिका दादांच्या माध्यमातून आहे. म्हणून या परिसरामध्ये एक चांगलं विकासाचं काम करण्यासाठी येत्या वीस तारखेला झेंडे साहेबांना त्या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्या अशी विनंती या निमित्ताने करतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.